नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बावीस मे दोन हजार चोवीस रोजी KT Digital Marathi या यूट्यूब चॅनलवरून मी एक व्हिडिओ इयत्ता दहावीच्या निकालासंदर्भात इथं टाकलेला होता आणि त्यामध्ये मी जी तारीख सांगितली होती सत्तावीस मे, आज इथं खरी ठरली. तुम्ही जे स्टेट बोर्ड आहे या स्टेट बोर्डाच्या ऑफिशियल वेबसाईटवरती जर आलात तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की इथे एक विंडो नवीन आलेली आहे, इयत्ता दहावी परीक्षा मार्च दोन हजार चोवीसच्या निकालाबाबत म्हणून. आणि या विंडोवरती जर तुम्ही क्लिक केलात तर तुम्हाला एक पेज पुढं पी डी एफमध्ये ओपन झालेलं दिसेल आणि यामध्ये त्यांनी अधिकृतरित्या जाहीर केलेलं आहे की इयत्ता दहावीचा निकाल सत्तावीस पाच दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजता ऑनलाईन जाहीर करण्यात येत आहे म्हणून. आणि तो निकाल पाहण्यासाठी काही अधिकृत संकेतस्थळे त्यांनी या ठिकाणी दिले आहेत. त्यामध्ये Maharesult dot N I C dot in, S S C result dot M K C L dot O R G, त्यानंतर S S C result dot Maha S S C board dot in, result dot DigiLocker dot G O dot in, T V nine Marathi dot com या संकेतस्थळावरती जाऊन उद्या तुम्ही तुमच्या दहावीचा जो निकाल आहे तो निकाल पाहू शकता. मित्रांनो, या ज्या सर्व लिंक्स आहेत या सर्व लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, त्यावरती जाऊन तुम्ही उद्या हा जो निकाल आहे हा निकाल पाहू शकता. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी KT Digital Marathi या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.